हे बघा मित्रांनो, पूजा तिथं गेट लावते आणि आत्ता आम्ही कुठे चाललोय तुम्हाला माहिती आहे का? आम्ही चाललोय फ्रीज आणायला. याची कल्पना पूजाला थोडी सुद्धा नाही. ते बघा, तिला काहीच माहित नाही. कृष्ण माग लागलाय. काय रे बाबू, कुठे नाही आलो लगेच आलो म्हणले ना तुला लगेच. अरे आलो बाबू, आलो, माग लागून तुझा. अरे आलो ना, अरे आलो की जा की, अरे जा की का, आलो की लागा 2 मिनिटात. बस माग, बस माग, बस बस माग. काय ग बाबू, तू पण माग लागली आता माझ्या. ए पूजा, तो ती माग लागली माझ्या. काय?
नको.
नको नको.
बाय बाय कर.
Bye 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 bye, जावा, बाय बाय.
त्याला का घेऊन?
त्याला का घेतलं रे? कृष्णा आला ना, गप्प बस बर मग. काय नाही बाबू, लगेच आलो हा. ते माग लागले परत तू लाग.
किती कळताय तिला.
आलो बाबू, हुशार आहे माझं पिल्लो. चल नको कशाला आता दरवाजा येडीच का ग जरा पूजा. आलो. तर आता आम्ही थोडस पुढं आलोय. पूजाला बिलकुल बी माहित नाही की आम्ही कुठं चाललोय, काय आणायला चाललोय. कृष्णा आता बस मागं लागून आलाय हा. आणि तिकडं पूजा बघा पाठीमागं घरी वगैरे बसली आहे. डायरेक्ट फ्रीज घ्यायचा आणि पूजाला सरप्राईज द्यायचं. तिला अजिबात कल्पना नाही की मी फ्रीज आणायला चाललोय किंवा मी फ्रीज ऑर्डर केलाय. ॲक्च्युली मी
पप्पा, मम्मी यायला लागली.
खरंच यायला लागलेला का?
खरंच.
या बघा, या बघा, मागे यायला लागली. सर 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 सर, कशाला यायला लागली काय माहिती. अरे ए ए ए, कशाला आली या? मी थांबलो म्हणून आली का? तुला नाही बोलवलंय तुझा. अगं नाही बोलवलं तुला मी.
पिवडी म्हणले पप्पांनी बोलवलं.
होय, असं म्हणले होय. मग जावा मग आता, मी पप्पा सांगतोय घरी जावा जावा. जा कशाला घेऊन येतो तू? काय गडत तीन तीन वेळा. कृष्ण सांगू नको हा.
मम्मीने म्हणतो चॉकलेट आणली.
चॉकलेट का? मला वाटलं आता कृष्ण सांगतोय की तिथं पूजा ऐकल, कारण माझा प्रँक ह्या त्या गोष्टी सगळ्या फेल होत्या, त्याच्यामुळे मी कुणालाच कल्पना नाही केली. मी आठवडाभर झाला आधीच मी ऑर्डर केली आहे आणि 3 दिवस झालं फ्रीज येऊन इथं शोरूममध्ये पडलेला आहे. तर काल माझं शूटिंग संपलं आणि आज मला फ्रीज आणायला वेळ भेटला. तर आता मी जातो फ्रीज घेऊन येतो. एसी चालू करता त्याला उकडायला लागले. कुठला फ्रीज आहे, कसला आहे, काय आहे, तर ते तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. तर चला आता डायरेक्ट जाऊ फ्रीजकडे आपण. आणि पाऊस पडायला लागलाय बघा, हे बघा पावसाचे टिपके. आणि तसं पण तुम्ही सगळेजण मला कमेंट करत होता की पांडू फ्रीज घे, वॉशिंग मशीन घे, काय काय घे. तर जसं मला पॉसिबल होते तसं तसं त्या त्या गोष्टी मी घेत जातोय. आता फ्रीज घेतलंय, चला म्हणलं ठीक आहे, उन्हाळ्याची गरज आहे.
पण पाऊसच पडायला लागला ह्या बघ, तर काय करावा हा? असं उकडतंय, गरमी होती. फ्रीज काय 24 काय त्याला म्हणतात 12 माईल लागतोच. तर चला आता फ्रीजच घेतो, म्हणजे घेतलाय, आता आणतो फ्रीज. सागर आपल्याला असा टेम्पो करावा लागल. ह्याला विचारतो का टेम्पोवाल्याला?
ऋषाला विचार.
हा कुणाला?
काय तर ऋषाला.
हा विचार, कारण गाडीत काय फ्रीज बसणार नाही, त्यामुळे त्याला टेम्पो करूनच आणावं लागल.
कूलर आणला होता एकदा.
कूलर आणला होता गाडीमध्ये, आता फ्रीजला टेम्पो करावा लागल.
फ्रीज नाही कॉम्प्रेसर.
हा टेम्पोवाला येईल का?
पण ओपन माघारी
पण ती तात्या लावून गेलाय कुठतरी. हे बघा इथे एक टेम्पो आहे शोरूमच्या बाहेर. तर हे आहे क्रोमा शोरूम, आपण इथूनच घेतलंय फ्रीज. कृष्णाचा ॲटिट्यूड बघा. कृष्ण बघू बघू तुझं बँड बँड. हा बँड त्याचा आज फुटलंय. काय का सुपाऱ्या घेतल्या असते की 2-4 आज पण लग्नाच्या, तेव्हा फोडला असता. होय रे? काय? हा हा हो टीव्ही. हे बघा फायनली आपण टमटम पण आणले भाड्याने. हे छोटा हाती, हा काय हा ते छोटा हाती काहीतरी आहे ते. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला फ्रीज टाकायचा आहे. आता आतमधून फ्रीज आणायचा आहे. हे निलेश सर आहेत, यांनीच आपल्याला खूप हेल्प केली फ्रीज घेण्यासाठी. फायनली फ्रीज आलेला आहे. ते बघा फ्रीज चालला आहे. हे बघा आता आपला फ्रीज चाललेला आहे गाडीमध्ये. डिंग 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 डिंग. आणि या टेम्पो मध्ये बसणार आहे फ्रीज. कृष्णा मम्मीचा प्रँक करायचा सांगायचं ना मम्मीला. हा ओके. हा हा एका कोपऱ्यात हा बसल ती कुठं तरी बसलच नाही. काय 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 पट्ट्या उचलायच्या.
अकोले अकोले मग
ओ आम्हाला घरी दोघांना झेपल ना. फायनली फ्रीज बसवलाय. आता मी पुढे जातो आणि पूजाला काहीतरी घुलवतो. सागर पाठीमधनं टेम्पोवाल्याला घेऊन येईल घरी. हो हो घेतो. चला thank you sir. Okay bye.
व्यवस्थित घ्या
हो हो. कृष्णा चल, सागर ये घरी घेऊन. तुला गाड्या घोड्या कळतं का नाही रे? हा ह्याच्यामुळे मागं लागतो का तू? चल पलीकडे चल लवकर, पाटकेन चल पाटके ना. चप्पल काय गड्या तू माणूस, एक तर येऊ नको म्हणलं तर ताप देतो मागं येऊन. चल पलीकडे आता.
तुला टँकर आलाय चालाय.
काय मम्मीला सांगायचं नाही आपण काय आणलंय ते? हो काय सांगणार मग?
नाही. मी
काय म्हणणार?
काय म्हणणार मम्मीला? काय आणलंय तुला? टँकर म्हणला की मागाशी. काय म्हणला?
म्हणायचं असं.
हा.
आम्ही लाईट आणली.
लाईट आणली म्हणायचं का?
हा.
फ्रीज आणलं म्हणून सांगायचं नाही ना?
नाही.
लय हुशारला का कृष्णा, खोटं बोलतो काय आतापासूनच? होय कृष्णा.
बाबा.
काय?
त्याच्यात कोण दिसते?
कोण आहे रे? अयो बाबा केला का?
<laughs> बाबा.
हो.
तुम्हाला सांग का?
सांग.
तुमच्या ह्याच्यात फोटो आहे.
कसला र?
ती तसला नाही का?
कसला र?
तुमच्यासारखा.
अरे मग माझाच फोटो केला का?
ती तुमचा दाखव का?
काय?
फोटो.
फोटो दा? पण माझाच फोटो आहे, माझा मोबाईल म्हणल्या माझाच फोटो असणार केला का?
त्याच्यातले फोटो.
लय फोटो काय?
माझं.
तुझं पण आहे?
हा.
अरे मग माझा मोबाईल म्हणल्या मी काय दुसऱ्याचा ठेवणार वय फोटो राताळ्या?
ऍक्शन.
आता आम्ही पोचलोय घरी असंच म्हणायचं ना?
हा.
आणि काय आणलंय म्हणायचं?
गाडी.
हा?
गाडी.
गाडी नाही, आता आम्ही फ्रीज आणलं ना, आम्ही मम्मीचा बनवणार आहे पोपट. काय झालं? कट कर नका का? केलं कट? नाही केलं ना? हा, आता तू तुझा काढ.
पप्पा.
हा.
आम्ही मम्मीचा प्रँक करणार आहे.
पिहू, तुला कुठं नेऊ? रस्त्यावर कशाला पोरांना टाकत असते, मला कळतच नाही गाड्या. चपल्या तर घालत जा की मग खेळत्यात तर. कृष्णा, कुठे गेलतो आपण?
गाडी आणा.
काय आणायला?
गाडी.
मम्मीला सांग. कृष्णा, काय सांगतोयस तू?
काय नाही.
गाडी आणा.
काय आणायला आता विचार केला, विचार की, विचार की.
गाडी.
काहीतरी सांगतोय, खोटं बोलतोय ते.
काय नाही.
काय काय काय, नीट सांग, नीट सांग.
गाडी.
पिहू, तुला कुठं नेऊ?
गाडी.
ती सागरचं लग्न ठरलंय ना?
हा, काय तर.
खरंच ठरलंय?
हा.
मग त्यासाठी आहेर आणलाय गाडीत. हा काय, हा खरंच ते कृष्णा विचार, कृष्णा विचार.
नवीन.
काय तर म्हणताय.
त्याची गाडी आहे की इथं?
आ?
नवीन गाडी.
कोणा संग ठरलं? मुली संग ठरलं.
मुली संग पण मुलगी कोणाची, कुठली?
मम्मी.
मुलगी कोणाची म्हणजे?
नवीन गाडी.
इथलीच मुलगी कुठली काय असा ना, त्याने आहेर बस्ता बांधून आणला टेम्पो मध्ये, तीच दाखवण्यासाठी मी थांबलो इथं. एकच मिनिट.
काय तर म्हणताय ते.
काय तर नाही, कृष्णा, कृष्णा एक मिनिट, मी कृष्णाला नेलतं. कृष्णा काय खरं सांग, खोटं सांगायचं नाही अजिबात, खोटं बोलायचं नाही. खोटं.
गाडी आणि.
हा.
गाडी आणा.
बघ.
होय, बसतो आलाय, लग्न कधी जमलं?
ती जमलं नाही, रात्री जमवायचं आता.
हा, रात्री.
आणि जमवायच्या आधी बघायच्या आधीच बसता आणला काय?
तो कसे बघते ते.
पप्पा.
काय ग पिऊ? ए आला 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 टेम्पो आला. थांब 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 थांब. चल चल चल, पळ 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 पळ. हा नाही, आम्ही बस्ता आणला.
अरे सोड की, बघू दे की मला.
कोण म्हणलं फ्रीज आणला रे?
आत्यांनी सांगितलं मला.
वरनं दिसतंय
ओळखले फ्रीज आणलाय म्हणून.
नाही आहे, तुझ्या हाताला लय कष्ट पडतं ना, वॉशिंग मशीन आणली.
माझं.
बाबा, वरनं दिसतंय.
सांगा ना काय आणलंय.
Washing machine,
सोड की.
washing machine. ए पोरीला काढाय. ओकेच, वॉशिंग मशीन आणली, वॉशिंग मशीन. म्हणजे आजपासून तुम्हाला धुण्याला ताप पडणार नाही, किती कपडे टाकले तरी. आहे ना पिहू? ती कन्फ्यूज मध्ये. हे फ्रीज नाही बसता या काय या?
लग्न जमलंय, मस्त आणलंय बांधून.
कृष्णा दर शूटिंग काढा, आम्ही फ्रीज काढतो खाली.
अय फ्रीज आता मी आताच म्हणलं फ्रीज आणला असतं म्हणून.
हा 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 नाही.
इकडे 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 का अंगावर येऊन तुझ्या. लय इकडे इकडे इकडे. चल लवकर, लवकर चल.
फ्रीज.
जागा मोकळी करायचं जा की बस. हो मग जा.
सोडलं.
जागा
सगळं हे आली का
जागा मोकळी.
ओके.
ओके.
हा हा हा
मोठा आणला काय कोण?
मोठा आलाय.
हा हा ओके, गुड. चल
ओके.
ए बेटा इकडे.
चला.
असं घ्यायचं तर पायाचं घेतोय सगळं.
गाडी.
झुक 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 आगे न गाडी. आता हा फ्रीज येणार किचन मध्ये आणि मिक्सरची जागा घेणार फ्रीज. मिक्सर तुला टाटा बाय बाय. पिहू काय बाबू?
दादा.
बघ तुझ्या उंचीपेक्षा मोठा आहे.
उचीला काय करणार एवढं?
काय कर, रात्री थंड बिंड लागली ना फ्रीज मध्ये झोप.
हा,
मुंड फ्रीज खाली मुंडक फाय करून झोप.
म्हणजे बर्फ होणार निघले पाहिजे काय?
बर्फ नाही होत त्याच्यात.
फ्रीज कशाला असतं? बर्फ व्हायलाच असतं की.
नाही बर्फ कोण म्हणलं? भाज्या चांगल्या मुंग्या बिंग्या लागू नाही म्हणून फ्रीज असतो. हा काय? ए तिला पाणी प्यायचे, पाणी दे. कसं वाटलं आया?
लय भारी वाटलं.
होय.
तुला वाटलं होतं आणि तुला काय वाटलं?
हा, तुला सांगितलं नाही कसं वाटायचं?
तुम्ही मला नाही घ्यायचं म्हणून मी पण नाव नाही काढलं परत.
अगं 8 दिवस झाले ते आले, मला शूटिंग मध्ये आणणं झालं नाही. <laughs>
म्हणजे अगोदर त्या दिवशी आपण गेलतो त्या दिवशी केलं का?
तुला आधीच बुक करायला लागतो.
तेव्हाच मी ऑर्डर केलता.
म्हणलं की नाही घ्यायचा.
ते म्हणायचं असत.
एक काय कर, तसं एक टीव्ही घे, म्हणजे वेपर मी नादी लागून तिथं.
तुला टीव्ही घेऊ होय?
हा, नाही तर मग सोमाकडे जाऊ वाटतं मला बघायला.
बरे बरे, घेतो घेतो. टीव्ही बघायला बरं घेतो.
हा,
मग त्याच्याकडे जा जा. हिथं आल्या पुन्हा हिथनं हालायची नाही, त्याच्याकडे जायचीच नाही.
बघितलं का?
सामान ते आणायचं होतंय.
काय ए, ही काय वराडते मध्येच?
कुणाचं पोट बदलायचं म्हणलं मग जीव होईल कुठं न्यावं सामान ते.
अहो, नेत्यात.
हा
काय नाही का तुझ्या डोक्यात यायचं काय सामान?
काय?
आता
एक टीव्ही आण म्हणून कसं काय आणू पुन्हा?
ठीक आहे, टीव्ही का?
हा.
बस तुझ्या पुरतं काय ग?
हा, आता लय नका काय आणू, टीव्ही आणू.
ती काय म्हणती बघितलं?
टीव्हीला काय हातात तुला तर नाही येत या.
होय थांब किती काय म्हणती? होय होय, आणि पाणी प्यायचं शूटिंग काढा म्हणते माझं.
वा हुशार बाळ.
मला दे पाणी, दे मला पाणी.
चला आता फ्रीज उघडू, शंभूला बोलव.
स्वयंपाक तर करायचा, स्वयंपाक करायला काय?
काय ग? बस सारखं या या मुक्यावाने करते या.
मला कसं काय
मी सांगितलं सागरचं लग्न जमलंय, सागरने बस्ता बांधून आणला टेम्पोत.
तिकडलं असतो माझ्याकडलं कुठं.
होय.
तर मित्रांनो फायनली फ्रीज घरी आलेला आहे. सगळ्यांना शॉक बसला नाही, मला तर वाटतंय नाही बसला. बघा तोंड बघा त्यांची, हे बघा काय काय शॉकिंग बिकिंग काय सुद्धा नाहीये. असं चला ठीक आहे. मला गार पाणी प्यायला लागतं त्यामुळं आता आपण ह्याला ओपन करू.
नाही नाही, मला भारी वाटलं.
हा अरे वा, शंभूला भारी वाटलं, thank you.
ते
थांब बाबू, मी चालू करू.
आम्हाला काय लय वाईट वाटतंय काय रे?
हा.
हा? तुला लय भारी वाटतं ना, आम्हाला वाईट, आम्ही रडतोय काय आणलाय म्हणून.
उलट अर्चना झालं.
मग तुम्ही मामा नाही करायला दिली.
आम्ही सांगितलं मामाला भारी वाटतंय म्हणून, बरं झालं आणला.
कृष्णा,
हा.
आपण माहिती होत काय वा?
नाही
मग आपण काय म्हणलं?
कुठलं आपल्याला काय आपा थापा
मला माहिती आणलाय का नाही.
चल.
हा हा.
वाव,
ठीक आहे,
हा? ए, अरे ते खोक्यात बसले. ते पट्टे काढा फक्त.
तिथले पिशवी काढ पूजा.
अंड्याचा ट्रे.
हा, अरे.
वाव. आणि पूजा करायला हाय असं ठेवायचं आहे उघडून. ए नका काढ पट्टे थांब.
ए, किती कप आहे बघू द्या.
तर त्याच्यामुळं उघडा ठेवायचा सांगितलंय आम्हाला, काहीतरी 8-10 तास उघडा ठेवा, म्हणजे ह्यातलं काय गॅस वगैरे काय असं ते हे होईल, व्यवस्थित होईल. मग उद्या सकाळी हे सामान टाकायचं. आता आपण ह्याची पूजा करून घेऊ. चला ह्याची पूजा करून घेऊ. आया पूजाला बसव इथं, पूजा करून घ्यायची.
ए, पूजा करतात.
पूजा ताट करो. तर बघा हा फ्रीज कोणता या सॅमसंगचा आहे. पॉवर सर्व्हिस कोड काय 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 इथं बघा लिहिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा फ्रीजर आहे, म्हणजे कन्व्हर्टेबल आहे हा फ्रीज.
कूलर.
इकडलं पण होतंय फ्रीज, इकडलं पण होतंय फ्रीज. हा आतमधून बघा असं आहे, अंडे बिंडे ठेवायला. हे बघा काय खाली असलं माळवा बिळवा ठेवायला, इथं बाटल्या बिटल्या, आणि इथं वरती बघा असं आहे.
माळ. 7च्या पुढचं ग्लास ठेवा.
हा <laughs> काय काय ठेवतात आता काय माहित नाही.
करा.
कृष्णा खोक फोडू नको का, शूटिंगला लागल एखादं शूट करू त्याच्यावर.
बोलतो.
पिहू काय ग बाबू, काय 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 काय, कुठं येऊ कुठं येऊ कुठं, काय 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 आपा तुम्हाला सांगते.
अहो ते नाव सांगते. या या या.
काय? हा आणलाय.
तुम्हाला सांगते फ्रीज फ्रीज आणलाय म्हणून सांगते ते. काय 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 काय? हा फ्रीज फ्रीज आणला हो. अग माझं बाबू लय हुशार आहे.
काय म्हणायचं काय माहिती कळा नाही.
लय हुशार आहे पिल्लू.
काय म्हणती? तिला काय तर म्हणायचंय.
काय म्हणायचं?
सगळ्यांना ओरडू ओरडू
काय म्हणायचं तुड्या?
बोल ना, कळा नाही.
काय आणलं तू? काय आणलं? काय आणलं? हा? काय आणलं?
ते थांबा, बोलाय आल्यावर सांगा.
देव बाप्पा.
देवबाप्पाला काय हाक मारते? देवबाप्पाला हाक मारते. पाया पडा, पाया पडा, पाया पडा देव बाप्पा. ऐक की पूजा,
म्हणलं की तुला.
ह्याच्यात धुणं धुवायचं आणि ह्याच्यात वाळवायचं.
हा.
नाही ते खाली.
वाळतं बी का?
हा वाळतं पण. हा इसमें धोने का इसमें वाळ.
काय येड लावताय मला.
अहो पाणी वगैरे इथून येत.
पाणी येतो त्या बोळ त्यातनं पाणी येतं. दोन हात येतात ह्याच्यात ऑटोमॅटिक धुणं धुत्यात. काय रे बाबू?
फ्रीज आहे, वॉशिंग मशीन दुसरी घेऊ घेऊ आपण कधी तर वॉशिंग मशीन.
घेऊ घेऊ कृष्णाच्या लागलं.
होय हो.
त्याला लई खुशी झाली दिसते पिवळीला.
तेवढी लय खुश झाली फ्रीज आणले म्हणून. काय तर आई बघा आता इकडं ओवळायची तयारी करते, पूजेचं ताट करते, या पूजेचं ताट करते. कोण आले? मिशा काळ्या केल्या तर डाय बी हाणले की तुम्ही तर.
कठीण केली.
उयो, बाहेरचं वातावरण पिवळं झालंय सगळं. आयुष्यपत
लाईट चेंज करावं लागेल मोड.
कसं काय राहिलंय, पिवळंच झालंय वातावरण. हा
माझ्याकडून ती चुकून एलसी लाईट ही झाली वर.
तुझ्याकडनं पिवळं बटन दबलं का?
ते मिक्सर आपलं फ्रीजचं क्रुक आपलं बॉक्स आहे ते त्याला जरा.
जरा फ्रीज उघडा ठेवा आज रातभर, जरा सगळ्यांना गार वारा देऊ आपण.
ओ मेरे आप होते ना.
ओ जरा <laughs> अब्बू के अब्बू ने फ्रीज का दरवाजा उघडा ठेवा आता. ह्या साईडला फ्रीज ठेव इथं, म्हणजे काही बॉक्स याला ते बोर्ड पण आहे लावायला. फक्त ही थोडस अलीकडे सरकावा, लय मोठा काढू नका. आई आता इथं हे काढते फ्रीजला बारव.
बारा स्वस्तिक म्हण.
स्वस्तिक. वाव मस्त हा.
मस्त आहे का बा? मस्त आहे.
हा कसं दिसतंय बघ रातचं.
आता त्यात तुम्हाला
खतरनाकच. आता ह्या साईडला फ्रीज ठेवलाय कारण बघा बॉक्स येतंय त्याच्यामुळे, काय त्याला म्हणतात बोर्ड येतंय.
बोर्ड आहे, बोर्ड.
हा चला पेढा आणायला पाहिजे होता. आता पेढाच आणला ना, त्यामुळे आता साखर वाटायची आणि उद्या सकाळ पेढे. तर आता पूजा करू आपण. पूजा चला पूजा करू फास्ट पैकी.
माझ्या अंगाला.
तुमचे बांधला का 24 तास?
त्याला सांगते उदबत्ती यायचं लाव.
तुम्हाला बैल
तू माग हात करता नीट बघायचं, लागली का नाही उदबत्ती इथं पोळे का नाही?
जळलं का नाही बघ.
लागलीच नाही पण. पुरली बी नाही, लागली बी नाही, लागायच्या आधीच काय होतं त्याला.
लय भारी दिसतोय. पिवड्या गडी खेळती, गडी खेळती, गडी खेळती. उदबत्ती आपाकडे जाते काय सारखे?
ते जाऊ पळाला पकडत पळते तर तुझ्या.
कोणची कंपनी?
सॅमसंग. कुठली आहे?
सॅमसंग मोबाईलची कंपनी.
तू धूप घेऊन येते माझ्या हातापाशी तू.
आता फ्रीजचं उद्घाटन कशापासून सांगतो तुला?
नारळ नारळ असं एखादा फोन नारळ पाहिजे.
दोन बिअरच्या बाटल्या.
होय? नारळ आहे का नाही?
अहो, ते उघडं ठेवाय, हे उघडं ठेवाय की मी उघडंच ठेवलंय.
होय, नाही, नारळ आहे का?
अंडे, चिकन, मटन, फ्रीज.
बघ, बघ, पुरी, घ्या की इकडं.
काय ग बाबू? दम टाक.
सगळ्यांना जमतं हिंदी.
कुठलं?
बसली हिंडून हिंडून.
नाही कोण जाणार.
अजय.
जेव्हा हे करायचंय ना तेव्हा मग फिरवायला.
अजय, इकडे.
ठीक आहे.
बू बू बू. तर चला मित्रांनो, फ्रीज आणून झालेला आहे सगळ्या फ्रीजची पूजा पण झालेली आहे. आपण सगळ्यांना आता विचारू की फ्रीज बघून कसं कसं वाटतंय, काय काय, सगळ्यांची एक एक मिनिटाची बाहेर घेऊया, बघूया सगळ्यांच्या फिलिंग्स.
मला लय भारी वाटलं.
आज आला तो.
सगळ्यात पहिल्यांदा आपण आईला विचारूया. आय, आई का तुम्ही मिशा दाढेवाली आहे? हा आय, हा तुझं सांग, तुला कसं वाटतंय?
मला लय भारी वाटतंय.
हा.
काही वस्तू ठेवायला, गार गार प्यायला, पाणी प्यायला, वस्तू माळव ठेवायला, ताजं ताजं का भाजी करायला.
वा. आय, तुझा आनंद खूप गगनात मावून आहे. छान वाटलं तुला मला फ्रीज बघून.
लय भारी वाटलं.
ठीक आहे. आपा, तुमचं काय सांगा?
माझं असं म्हणणं वाटतंय, ते वर उकडा लागला की मी उघडं ठेवून इथं झोपणार नाही.
काय?
इथं उघडं ठेवून झोपणार मी फिरीच्या पुढे.
काय झोपायला आणलंय फ्रीज?
मग वर उकडा लागला गार लागेल की मला, इथं निवांत झोपणार उघडं.
का फ्रीज मध्ये बसता?
काय नाही, मुंडकं त्यात घालणार, पाय इकडे करणार, झोपणार निवांत.
काय तरीच गाडी आपा तुम्ही हा.
वर मुटका करून खाली पाय करा, अक्कच त्यात झोपायचं.
वा वा, तुमची जोड खतरनाक आहे.
यातलं सगळंच काढून त्याच्यात बसतो मी.
त्याच्यात बसायचं सांगितलं. कोणी काय
किती वर्ष वॉरंटी याला?
3 वर्ष.
मग 3 महिन्यात.
हा?
आपा फ्रीज मध्ये बसलं का नाही, आपल्याला कोणी काय म्हणणार का?
हा. हा, नाही
आपा काय म्हणणार ना, मी म्हणते.
हा हा, तुमचेच लावू द्या खाली भांडण. हा बर, सगळ्यात महत्वाचं पूजा, तुझं लय फ्रीज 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 चाललं होतं, सांग आता कसं वाटतंय?
फ्रीज मलाच लागणार होता सगळ्यात जास्त, माळव ठेवायला, भाज्या, पाणी.
होय. बरं, बघू.
लेकरांना काय ना बाय न
बर बघू आता. कलिंगड कुठे आणलेलं मी?
हाय की पाण्यात ठेवले.
पाण्यात ठेवले ना? काप कलिंगड आज, मग उद्या दुसरा आणतो. काप जाण जा कलिंगड. बरं, सगळ्यात महत्वाचं अजून पिवड्याला विचारू. पिऊ, तुला कसं वाटतंय फ्रीज आणून बाबू?
अहो पप्पा, फेरीचं सोडा, हे फरसाण एवढं तिखट का लागतंय पप्पा? मला पाणी प्यायला गाल ओढू नका पप्पा, सोडा गाल माझा.